अजून आला नाही हा, कुठे राहिला? मी ना त्याच्याशी बोलणारच नाही आता.
ए सॉरी सॉरी, एक्स्ट्रीमली सॉरी, मला खूप उशीर झाला, मला माहिती आहे, पण ए प्लीज असं रागवू नकोस ना. अगं मी फिरवीन माझ्या गाडीवर ग गाडीवर, फिरवीन माझ्या गाडीवर ग गाडीवर, फिरवीन माझ्या गाडीवर तुला, फिरवीन माझ्या गाडीवर ग गाडीवर, भुम भुम भुम, फिरवीन माझ्या गाडीवर ग तुला. लाज वाटते, नाचतेस तू? हा? लेट मी आलो आणि तू नाचतेस इथे?
ए शाण्या, मला काय बोलतोस रे? एकतर स्वतः गाडी घेऊन आलास आणि स्वतः गाणं म्हणतोयस, तर मी का नको नाचू? यात माझी काय चूक?
अगं पण तू एवढी फ्रस्ट्रेट का झाली आहेस? हा का?
फ्रस्ट्रेट का झाली?
हा
अरे गेले अर्धा तास मी तुझी वाट पाहते. एकतर स्वतः उशीर आलायस आणि मला बोलतोयस. तुला साधी लाज नाही का वाटत?
सॉरी, असं होतं, तुला माहिती आहे ना मला नेहमीच उशीर होतो.
ते नेहमीच आहे रे तुझं, जाऊ दे आता, मला कंटाळा आलाय तुझा.
पण पण असं फ्रस्ट्रेट होऊ नकोस. काय झालंय ते प्लीज मला सांग.
आता काय सांगू तुला, सांगू काय तुला, तुला सांगू काय?
या व्हेरिएशननी सांगणार आहेस? चालेल चालेल, ऐकव मला, सांग.
हे बघ, मी जे काही तुला आता सांगणार आहे ना ते कदाचित तुझ्याने ऐकवणार नाही.
हा
हा, मग तुला काही झालं तर मग मला सांगू नकोस, मी आधीच सांगते.
एवढं काय, सांग ना बिंदास, मी ऐकायला तयार आहे.
हे बघ, खूप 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 मोठं काहीतरी घडलंय माझ्या आयुष्यात.
कोणी काय केलंय तुझ्या आयुष्यात? हा
कोणी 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 काही
खरं सांग, कोणी काय केलंय तुझ्या आयुष्यात? हा
कोणीच काय नाही केलंय.
मग मी काय केलंय का? हा माझ्याकडनं काही चूक झाली आहे का? सांग तसं.
नाही अरे, तोच तर प्रॉब्लेम आहे ना, तू काहीच केलं नाहीयेस.
काय, मी काहीच केलं नाही? म्हणजे इतकी वर्ष आपलं अफेअर आहे आणि मी काहीच केलं नाही, असं कसं बोलतेस तू? अरे इतकी वर्ष आपण इतके गार्डन फिरलो, इतक्या बिल्डिंग मध्ये गेलो, इतक्या चौपाटीवर गेलो, एवढं एवढं फिरलो आपण, तरी तू म्हणते मी काहीच नाही केलं?
नाही नाही नाही, असं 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 म्हणू नकोस.
हा चक्क आरोप लावतेस तू माझ्यावर.
यापूर्वी जे काही केलेलं ते तूच केलेलंस. मला माहिती तू तू खूप हँडसम आहेस, एकदम असा कडक आहेस. पण आता यापुढे माझ्या आयुष्यात तू नसशील रे माझ्यासोबत.
पण मी नसेल, मी नसेल मग कोण असणार आहे तुझ्या आयुष्यात?
हो, कुणीतरी दुसरा माझ्या आयुष्यात आलेला आहे.
दुसरा?
हो,
दुसरा कोण आहे तो सांग लवकर.
माझ्या माझ्या आत्याचा मुलगा.
त्याचा मुलगा म्हणजे घर का भेदी लंका ढाय, और शेजार का बुद्धू पेढा खाय.
हा हा
कोणी पेढा खाल्लाय? कोणी पेढा खाल्लाय सांग मला.
सोड मला, सोड म्हटलं.
कधीच सोडलंय मी तुला, हा कधीच सोडलंय. आत्तेचा मुलगा काय म्हणजे तो आत्तेचा मुलगा, तू त्याच्या मामाची मुलगी.
हा.
म्हणजे ह्या या मामाच्या पोरीला एका झटक्यात कटवली.
हा.
कसं कटवलं सांग तरी मला, कसं कटवलं?
ते त्यांनी माझ्या घरातल्यांनी माझा आणि त्याचा साखरपुडा एक महिन्याआधी लावून दिला. ही बघ अंगठी.
<laughs>
हा? ए ए वेड्या, तुला वेड लागतंय का? हे बघ, मी खूप वाईट वागले तुझ्यासोबत, मला मान्य आहे. मी तुझ्या हृदयाला खूप मोठी ठेच दिली आहे, मला मला माफ कर. तू तू हसतोस काय? तुला तुला काहीच कसं वाटत नाहीये की तुला वाटतंय? तू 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 वेड. हे बघ, आपण डॉक्टरांची ट्रीटमेंट घेऊयात प्लीज.
अगं याच्यात काय एवढं, साखरपुडा झालाय ना.
साखरपुडाच? अरे साखरपुडा झालाय.
हा अगं तो साखरपुडा असो की साखरपुडा असो, पुडाच असतो तो. हा शुगर बॉक्स एवढीच गोष्ट आहे ना, मग तू एवढं का फ्रस्ट्रेट होतेस?
म्हणजे
म्हणजे माझी गोष्ट जर तुला कळली ना तर तू सॉलिड फ्रस्ट्रेट होशील.
म्हणजे काय म्हणायचंय काय तुला?
अगं तू अजून माझ्या घरी कुठे आली आहेस?
का एवढं काय रे तुझ्या घरी?
माझ्या घरी आलीस तर तुला कळेल की माझ्या दोन बायका आणि चार मुलं आहेत.
काय? <laughs>
कन्फर्म वेडी, कन्फर्म वेडी झाली. <laughs>